ऑपरेशन सिंदूरवरची चर्चा आज लोकसभेत पुढे सुरू राहणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस नेते राहुल गांधी होणार सहभागी. पंतप्रधानांच्या निवेदनानं होणार चर्चेचा समारोप. राज्यसभेतही आजपासून ऑपरेशन सिंदूरवर सुरू होणार चर्चा. राज्यसभेत संरक्षण मंत्र्यांकडून होणार चर्चेला प्रारंभ. सोळा तास चर्चा अपेक्षित. ऑपरेशन सिंदूर कुणाच्याही दबावाखाली नव्हे तर पाकिस्ताननं पराभव स्वीकारत संघर्ष थांबवण्याची विनवणी केल्यामुळे थांबवण्यात आलं. संरक्षण मंत्र्यांचा लोकसभेत पुनरुच्चार. पाकिस्तानच्या अणुहल्ल्याच्या धमकीला घाबरत नाही, कुरापती केल्यास ऑपरेशन सिंदूर पुन्हा सुरू करणार. देशाची सैन्यदलं सगळ्या आघाड्यांवर सज्ज असल्याचा संरक्षण मंत्र्यांचा इशारा. दहशतवादाला पुरस्कृत करणाऱ्या पाकिस्तानचा खरा चेहरा भारतानं जागतिक पातळीवर उघडा पाडला. ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचा घणाघात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या लोकसभेतल्या निवेदनाची प्रशंसा. राष्ट्रहितासाठी प्रश्न विचारणं हे विरोधकांचं कर्तव्य आहे असं सांगून पहलगाम हल्ल्याबाबत विविध प्रश्न उपस्थित करत ऑपरेश ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेत विरोधकांची सरकारवर टीका. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनानिमित्त आज केंद्रीय पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून विविध उपक्रमांचा प्रारंभ. आणि फिडे बुद्धिबळ महिला विश्वचषक स्पर्धेत भारताची दिव्या देशमुख ठरली विश्वविजेती. कोनेरू हम्पीला उपविजेतेपद. दिव्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव.